नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे मालिकेच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की जयश्रीने वसूला धमकी दिलेली असते की काहीही करून उद्याच्या उद्या बनीचा दाखला काढ. ती घरी येऊन आपल्या आईवडिलांना सांगते. तेव्हा वसूचे बाबा म्हणतात की अगं जयश्री बोलतात ते पण बरोबरच आहे ना, तेच बनीची फी भरतात ते म्हटल्यावर आपल्याला त्याचा दाखला काढायला काहीच हरकत नाही आहे आणि आपण त्याचा दाखला काढून दुसऱ्या शाळेतसुद्धा घालू शकतो, जेणेकरून तो चिनूमनूपासून सुद्धा लांब राहील. जर चिनूमनूपासून ते लांब राहिला तर त्याचा आकाशला भेटण्याचा संबंध यायचा नाही, तो हळूहळू विसरून जाईल. वसुंधराला सुद्धा पटतं, पण वसूला काळजी वाटते की त्याचं अर्धवर्ष दुसऱ्या शाळेत गेले आणि दुसऱ्या शाळेत गेल्यावर त्याच्या शिक्षणाचं नुकसान होईल. तेव्हा त्याची आई साथ देते आणि म्हणते की हो बरोबर आहे ना वसू तुझं, बनीच्या शिक्षणाचं मात्र नको व्हायला म्हणून ती बोलत असते. हे सगळं बनी ऐकतो. बनी येतो आणि म्हणतो की काय आई, तू मला त्या शाळेतून बदलणार आहेस? तू का अशी करतेस? तुला मला खुश राहिलेलं बघायचं नाही आहे. हे एवढं सगळं करण्यापेक्षा तू बाबाशी बट्टी का करत नाहीस? वसू म्हणते की अरे बाळा, आम्ही तुझी शाळा बदलत नाहीत, आम्ही फक्त बोलतोय. बनी म्हणतो की तुम्ही का बोलताय? तू बाबाशी बट्टी केलीस तर सगळं व्यवस्थित होईल ना. तू मला प्रॉमिस दे, तू काहीही करून बाबाशी बट्टी करशील आणि परत आपण त्या घरी जायचं. वसू त्याचं मन राखण्यासाठी त्याला प्रॉमिस देते. तेव्हा बनी विचारतो की मग कधी जायचं आपण आपल्या घरी, तू सांग मला. तेव्हा वसू म्हणते की लवकरच जायचं आपण. इकडे भास्कर आणि आकाश जेवायला बसलेले असतात. तेव्हा मुद्दामूनच जयश्री आकाशविषयी बनीचा विषय काढते आणि सांगते की बनीची शाळा मी बदलायला लावली आहे. भास्कर आकाशचा मूड खराब असल्यामुळे तो बोलतो की आई आपण या विषयावर नंतर बोलूयात का, आपण आधी जेवून घेऊया. जेवून घ्यायला सुरुवात होतं. तिथे अखिल कुठेच दिसत नाही म्हणून आकाश अवनीला विचारतो की अखिल कुठेच दिसत नाहीये, कुठे गेलाय तो? तेव्हा अवनी म्हणते की ते दोघंसुद्धा त्यांच्या आईच्या घरी गेलेत, जेवण करून येतील आणि यायला उशीर होईल सांगून गेली. अखिल म्हणतो की तरी किती उशीर होईल? अवनी म्हणतो की अहो त्यांनी सांगितले तुम्ही जेवून घ्या आणि झोपायला जावा, त्यांना उशीर होणार आहे. असं ती सांगत असते की एवढ्यातच अखिल आणि तनिया विशाखाच्या घरून जेवण करून येतात. अखिल सरळ रूममध्ये चाललेला असतो. आकाश त्याला अडवतो आणि म्हणतो की अखिल थांब, कुठे निघालायस तू? आज जे काय वागलायस ना ते चुकीचं होतं. अखिल म्हणतो की का, काय चुकीचं होतं? सगळं तर तुझंच चालतं, तुझेच डिसिजन असतात, आम्ही असलो काय नसलो काय तुला काय फरक पडतो? तेव्हा आकाश म्हणतो की का नाही फरक पडत? ज्या टीमला लीड तू करतोस तिथं मी कसं लक्ष द्यायचं, मी कुठे कुठे लक्ष देणार आहे? आणि कामात चुका काढणं हे माझं कर्तव्य आहे, ते मला केलंच पाहिजे. आपली इम्प्रूव्हमेंट कशी होणार, आपल्याला करेक्शन तर केलंच पाहिजे ना. तेव्हा अखिल म्हणतो की तू काय डोंबलाचं करेक्शन करणार आहेस? आधी तुला त्या गायतोंडेंनी फसवलं, लकी आला म्हणून आपण त्यातून बाहेर पडलो आणि आता तर काय तुला तुझ्या बायकोनीच फसवले. जयश्री ओरडते आणि म्हणते की तू काय बोलतोयस अखिल, तुला कळतंय का? आकाशला अखिलनं असं उत्तर दिल्यामुळे त्याला खूप राग येतो. तो काहीच न बोलता डोळ्यात पाणी असतं, तो तिथून निघून जातो. जयश्री अखिलला ओरडते आणि म्हणते की तुला कळत कसं नाही, त्याची अवस्था बघायची होतीस ना तू, तो काय अवस्थेतून जातोय. अखिल काहीच न बोलता रूममध्ये जातो. तनयासुद्धा त्याच्या मागे मागे जाते.
पूर्ण आकाश नशेच्या धुंदीत आपल्या वसूच्या घरी निघालेला असतो. वसू बनी झोपला की नाही बघायला रूममध्ये येतं, तर बनी झोपलेला असतो. ती त्याच्या कपाळावरून हात फिरवते. तेवढ्यात तिला आपल्या घराबाहेर आकाशच्या गाडीचा आवाज येतो, म्हणून ती बाहेर येऊन बघते तर आकाश नशेच्या अवस्थेत येतो. ती त्याला अडवण्याचा प्रयत्न करते, पण आकाश तिला झिडकारावून लावतो आणि म्हणतो की लांब राहतो माझ्यापासून, तू खरंच खूप वाईट आहेस. वसू म्हणते की अहो आकाशराव काय झालं? तेव्हा आकाश म्हणतो की काय झालं काय विचारते गं, तू मला फसवलंस. अगं तुला पैसे पाहिजे होते तर मला सांगायचं ना, मी तुला खूप पैसे दिले असते, पण असा वापर करायची खरंच काहीच गरज नव्हती. वसू म्हणते की अहो मी तुमचा कधीच वापर केला नाही, मला फक्त बनीसाठी बाबा हवा होता आणि तुम्ही खरंच बाबा म्हणून खूप चांगले आहेत, फक्त बनीचा बाबा. तेव्हा आकाश म्हणतो की हो फक्त बाबा, हा माझा बिझनेस आहे नाही का, नाही ते माझं कामच आहे सगळ्यांचा व्यवस्थित बाबा होणं. वसू म्हणते की तसं नाही आकाशराव, तसं नाही, तुम्ही खरंच खूप चांगले आहात. तेव्हा आकाश म्हणतो की हो मी चांगला आहे, त्याचाच तू फायदा घेतलास ना, तू ना जगातली सगळ्यात वाईट बाई आहेस, तुला प्रेम करायचं नव्हतं तर तू माझ्यासोबत अशी का वागलीस, तू ना माझ्या सगळ्या मनाचा चुरा चुरा करून घेतलास, माझा जीव काढून घेतलास आणि त्याचा सगळा चुरा केलास. वसू म्हणते की असं का म्हणताय आकाश, अहो तुमचं माझ्यावर प्रेम आहे तेवढंच माझंसुद्धा तुमच्यावर प्रेम आहे. आकाश म्हणतो की तुला काय करणार गं प्रेमाची किंमत, खरं प्रेम तर मी केलं तुझ्यावर, आधी माझं चांगलं होतं, आधी मी मुलींची काळजी घ्यायचो, इराची आठवण काढायचो, त्यातच माझा दिवस जायचा, पण तू माझ्या आयुष्यात आलीस आणि माझं आयुष्य बदलून टाकलं आणि काय केलंस तू मला, मला परत त्याच रस्त्यावर आणलंस, असं नको करायला हवं होतंस तू वसू, तू खरंच माझा खूप मोठा विश्वासघात केलायस आणि मी तुला कधीच माफ करणार नाही. वसू माफी मागायला लागते, पण त्याने प्रेमाची कबुली दिल्यामुळे वसूला एका आशेने रिलीफसुद्धा वाटत असतो. इकडे आकाश निघून गेला आणि त्याचा काहीच पत्ता लागत नाही, म्हणून जयश्री ओरडायला लागते की अखिल कुठे गेलाय तो, तुलासुद्धा ना तुझ्या जिभेवर ताबा नाहीये, काय झालं असतं थोडं शांत बसला असता आणि ऐकून घेतलं असतं तर. अखिल म्हणतो अगं आई मला काय माहीत त्याला एवढा राग येईल आणि तो असा जाईल, मला सुद्धा राग आला होता म्हणून मी बोललो. माधवराव म्हणतात की अखिल तुझ्या जिभेला आवर घाल बरं का, आकाशची अवस्था आत्ता तू बघू शकतोस, जरा काही गप्प राहिला असतास तर काय झालं असतं. तनयासुद्धा घरातल्यांसमोर आकाशची बाजू घेऊन अखिलला बोलते. अखिलला त्याची चूक जाणवते. वसुंधरा आकाशला घेऊन घरी येते. आकाश घरी जाण्याच्या मनस्थितीत नसल्यामुळे वसुंधरा त्याला घरी सोडते. दारातूनच आकाश आपल्या घरात जातो. आकाश आलेला बघून अखिल भास्कर त्याला आणायला जातात. आकाशची अवस्था खूप खराब असते, त्याला अजिबात शुद्ध नसते, ते सगळे त्याला आत जातात, त्यामुळे वसूकडे कोणाचंच लक्ष जात नाही. आकाशला आतमध्ये घेऊन जातात आणि सोफ्यावर झोपवतात. वसू घरात जाणार असते की इतक्यात तिला जयश्रीला दिलेलं वचन आठवतं. सगळे आकाशला शुद्धीत आणण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच्या तोंडावर पाणी मारताच तो बोलतो की फसवलत मला, तुम्ही फसवलत मला. हे बोलल्यानंतर सगळ्यांचं लक्ष ते अवनी म्हणते की कोणाला फसवलं यांनी, तेवढ्या जयश्रीचं लक्ष वसूकडे जातं.
वसूला म्हणते की झालं झालं बाई, तू तुझ्या मनासारखं केलंस ना, माझ्या पोराचं वाटोळ केलं. कधी माझ्या पोराने दारूला शिवलं नव्हतं, पण आज तुझ्यामुळे त्यांनी दारूला शिवलं, त्यांनी दारू पिली. तू तुझ्या कर्माची फळं तुझा मुलगा भोगणार. माझा शाप आहे त्याला, हाय हाय करून मरणार तो. त्याचंसुद्धा कधीच सुख चांगलं नाही होणार. माझ्या पोराचं वाटोळ केलं ना, तुझ्या पोराचं सुद्धा वाटोळच होईल. वसू माफी मागते आणि म्हणते की आई, काय बोलायचं आहे ते मला बोला, पण प्लीज बनीविषयी असं बोलू नका. तेव्हा जयश्री म्हणते की का नाही बोलणार, तुझ्या कर्माची फळं तुझा मुलगाच फेडणार, असं म्हणून तिला बोलते आणि तिच्या दारावर दरवाजा बंद करते. वसू घरी येते तर शार्दूल तिथे झोक्यात बसलेला असतो. तेव्हा शार्दूल म्हणतो की काय चाललंय तुझं, कुठे गेली होतीस आणि तुला काय मध्ये मध्ये यायची गरज आहे माझ्या, मी आपला बसलोय नाही. ते वसू म्हणते की काय तुला नक्की कशाची एवढी माज आहे? तेव्हा शार्दूल म्हणतो की का तू आज खूप खुश दिसतेस, काय रानडे तुझ्या साईडून आहेत म्हणून तुला एवढा विश्वास वाढला? वसू म्हणते की तुझा ना खूप मोठा गैरसमज आहे शार्दूल, आत्ता मी जे सांगते ना ते ऐकून तुझ्यासुद्धा होश उडतील. नशेत का होईना आज मला आकाशरावाने त्यांच्या मनातली माझ्याबद्दलच्या भावना सांगितलेत. हे ऐकून शार्दूलच्या शिट्ट्या वाजतात. इथेच पुन्हा कर्तव्य आहेचा भाग संपतो. पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की अखिलला आपले सेपरेट प्रोजेक्ट हँडल करून लीड करायचे असतात, त्यामुळे तो आकाशच्या मागे लागतो. आता अखिल एवढा हट्ट करतोय म्हणून आकाशसुद्धा त्याला प्रोजेक्ट द्यायला तयार होतो. त्याला कुठेतरी कळतं की हा सगळा लकीचा डाव आहे, पण तो काहीच बोलत नाही. पुढे काय होतं हे पाहणं खूप इंटरेस्टिंग राहणार आहे. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला आणि लाईक करायला विसरू नका. Thank you.